नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपली संस्कृती म्हणजे इतकी बृहद आहे की आपल्या इथं आगंतुक म्हणजे अतिथीला देवोभव म्हटलं गेलं आहे. आणि संतांच्या बाबतीत जर विचार केला तर साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा ही म्हणणारी आपली warkari sampradaya ची संस्कृती. वास्तविक स्वरूपाने ज्या पद्धतीने वैश्विक पटलावर या संस्कृतीचा जो गवगवा आहे, जो काही एक अधिष्ठान आहे, ते अधिष्ठान हे उगच नाहीये. हे अधिष्ठान त्याच्या बृहद विचारामध्ये आहे आणि ही बृहद विचार सांगणारी ही संस्कृती, हा विचार, हा वारसा आजही आम्ही जपत आहोत, आम्ही हे आज सांभाळत आहोत. त्याचंच औचित्य म्हणून आज ज्या पद्धतीनं या पंचवीसव्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये ज्या माऊलींचे पुण्यस्मरण केलं जात आहे आणि त्या माध्यमातून पंडित मिश्रा यांचं पदार्पण, आणि पंडित मिश्रा हे जेव्हा या chakrawadi श्री क्षेत्र चाकरवाडीमध्ये आले त्या पद्धतीनं त्यांची जी व्याप्ती या चाकरवाडीच्या माध्यमातून वाढली आणि ज्या पद्धतीनं मराठी माणसांमध्ये या भूमिकेत जी परिस्थिती निर्माण झाली ती खऱ्या अर्थानं आज सामाजिक संस्कारांसाठी खूप चांगली गोष्ट आणि चांगल्या पद्धतीचा विषय म्हणून समजली जाते. कारण ज्या पद्धतीचे वारे, पाश्चात्य वारे आपल्याकडे वाहत गेले आणि या पाश्चात्य वाऱ्यामध्ये ऐंशीच्या दशकानंतर जी एक नास्तिकता पसरत गेली होती ती नास्तिकता समाजातून उपटून काढण्यासाठी, परंतु काय होतं, चांगल्या गोष्टी आल्या की काही जणांच्या पोटात दुखायला लागतं, काही लोक त्याच्यात त्याची अप अपचन होतं आणि ती अपचन झालेल्या करपट ढेकरा ते सामाजिक पटलावर मांडत असतात. अशाच अनेक करपट ढेकरा आता सध्या वेगवेगळ्या माध्यमातून मांडणं सुरू आहे. पण वास्तविक सत्य आणि वास्तविक परिस्थिती ही खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यासाठी किती चांगली आहे किंवा त्या परिस्थितीचा फायदा त्या परिसराला काय होणार आहे हे मात्र आम्ही विसरून जातो. आज सामाजिक पटलावर ज्या पद्धतीनं पंडित मिश्रा हे चाकरवाडीत आले तर चाकरवाडीचं जर थोडंसं मागचा सिंहावलोकन केलं तर माऊलीने अविरत सेवा करून, अविरत ध्यास घेऊन शिवलीला ज्या पद्धतीने या परिसरामध्ये तेवत ठेवली आणि या शिव शिवलीलेचं जे पुण्य हे परिसरातल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी वाटून घेतलं.
वास्तविक स्वरूपात जेव्हा सुरुवातीला उत्तरेश्वर पिंपरीला जेव्हा माऊली त्या उत्तरेश्वर पिंपरीच्या त्या शिवमंदिरामध्ये या सगळ्या गोष्टी चालवायचे, त्यावेळेस येणारा समुदाय हा परिसरामधला किंवा पंचक्रोशीतलाच होता. माऊलींनी सुरुवातीच्या काळाला काळात ज्या पद्धतीच्या पिवळीची भाकर, कढी, शिरा आणि भात प्रसाद म्हणून वाटला आणि आनंदाने लोकांनी ही संकल्पना स्वीकारली आणि खऱ्या अर्थानं अन्नदानात काय महत्व आहे, अन्नदान म्हणजे नेमकं महात्म्य काय हे लोकांनी जाणलं. तसं श्री क्षेत्र श्री क्षेत्र जे chakrawadi आहे किंवा आधीचं उत्तरेश्वर पिंपरी आहे त्याला एक ऐतिहासिक वारसा आहे, ते मागच्या व्हिडिओमध्ये बोललोय. पण या सगळ्या संदर्भातून जी एक महती निर्माण झाली आणि महतीच्या माध्यमातून ही ही पुण्यधरा ही पुन्हा फल फलित फलित झाली, वाढत गेली. आणि आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं पंडित मिश्रा यांच्या पदार्पणानं ही जी धरा आहे ती ग्लोबल झालेली. ग्लोबल याच्यासाठी म्हणतो की अगोदर जर ह्या परिसराचा किंवा या श्री क्षेत्राचा जर विचार केला तर beed जिल्ह्याचं beed जिल्हा आणि धाराशिव याच्या सभोवतालीच लोक या ठिकाणी येत होते, दर अमावस्याला हजेरी लावत होते. आपली माऊली बद्दलची Astha किंवा ज्या पद्धतीचं माऊलीकडून मिळालेलं तपोबल घेण्यासाठी फक्त इथलाच परिसर अग्रसर होता. पण आता पंडित मिश्रांच्या आगमनाने जवळपास महाराष्ट्रच नाही तर तीन चार राज्यातून लोक या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे चार राज्याचे लोक कदाचित या पद्धतीची महती आणि या पद्धतीचा उत्साह जो मिळतो खऱ्या अर्थानं ज्या पर ज्या जोपर्यंत आपण त्या देवळात जात नाही तोपर्यंत त्या देवळाचं महात्म्य माहीत होत नाही. जर तुम्ही गेलात कधी गजानन महाराज मंदिरात तर तुम्हाला या त्या गजानन महाराजांच्या ऊर्जेचा साक्षात्कार होतो. कधी तुम्ही गेलात तिरुपतीला तर तिरुपतीच्या ऊर्जेचा साक्षात्कार त्या ठिकाणी होतो. पण जाताना तुमच्या मनातली ज्या भावना आहेत त्या महत्वाच्या आहेत. फक्त आज पंचेचाळीस लाख रुपये पंडित मिश्रांनी घेतले म्हणून ज्या काही पोटदुख्या या सामाजिक पटलावर सुरू झाल्यात ना, त्या खऱ्या अर्थानं या warkari sampradaya ला किंवा आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. कारण की आम्ही आतापर्यंत अतिथींना आणि ज्या पद्धतीचे विद्वत्तेला आम्ही किंमत देणार आहे, आम्ही आमच्या संस्कृतीसाठी, आमच्या सांस्कृतिक वर संवर्धनासाठी आम्ही आजपर्यंत अनेक प्रयत्न केले. त्याच्यातलाच एक प्रयत्न होता तो गागाभट्टांचा. शिव शिव महाराजांच्या राज्याभिषेकाला जेव्हा महारा महाराष्ट्रातील लोकांनी किंवा पंडितांनी जेव्हा विरोध केला तेव्हा आम्हाला काशीहून गागाभट्ट आणावं लागले. मग गागाभट्टांनी येऊन ज्या पद्धतीचं महाराजांचं सिंह म्हणजे राज्याभिषेक केला, सिंहा सिंहासनावर आसनस्थ केलं. मग या संस्कृत्या आम्हाला का आमच्या पचनी पडत नाही? कारण की या सगळ्या पचनी पडणाऱ्या व्यवस्था आणि अवस्था आम्ही आमच्या डोळ्यावर पट्ट्या बांधलेल्या आहेत. आम्हाला दुसऱ्याचं खपतच नाही, दुसऱ्याचं भलं झालेलं कधी चांगलं वाटतच नाही. कारण कारण की हा मनुष्य जन्म हा असा आहे की या जन्मामध्ये कुणीच परिपूर्णता कुणी पूर्ण परिपूर्ण विद्वान नाहीये. पूर्ण अभ्यास पूर्णत्वाला मिळालेला मग त्याला देवलोक प्राप्त होईल ना. आणि संतांमध्ये जी भूमिका आहे, साधूंमध्ये जी भूमिका आहे ती समाज परिवर्तनाची. आज कमीत कमी ओम नम ओम नम स्तुभ्यम म्हणून अनेक शिवभक्तांसमोर, अनेक शिवमंदिरासमोर लागलेल्या रांगा हे आमच्या संस्कृतीवर आम्ही केलेला एक नवीन प्रयोग आहे. ज्या पद्धतीनं आम्ही नास्तिक भावामध्ये चाललो होतो त्या नास्तिक भावातून आम्हाला आस्तिक भावनेत आणून सामाजिक परिवर्तन घडवणं आणि आस्थेचं खरं मनोमिलन घडवून देणं ही जे जो संत करतो, जो साधू करतो त्याच्या समोर नस्तमत नतमस्तक होणं म्हणजे कोणती कमतरता आहे. परंतु कसं आहे, या सगळ्या चांगल्या बाबी आम्ही सोडायच्या आणि आम्हाला नाही त्या गोष्टीकडं वळण्याची सवय जी आमच्या रुजू झालेली आहे, ज्या पद्धतीने रुजून बसलेली आहे, ती खऱ्या अर्थानं आमच्या आरोग्यासाठी, या संस्कृतीसाठी धोकेदायक. आज खऱ्या अर्थानं ज्या परिस्थितीत, ज्या परिसरामध्ये की हजारो लोक म्हणजे लाखो लोकांचा नामगजर होऊन या पुण्यभूमीवर आज ज्या पद्धतीचे एक नंदनवन उभा टाकलंय, ज्या पद्धतीने लोकांच्या भावना त्याशी जोडले, आज जरी वरुण वरुण राजाची कोप जरी पडत असेल तरी लोकांच्या रांगा काही मात्र थांबत नाहीत. हजारो लोकांच्या हातातून पुण्य घडतंय, अन्नदान घडतंय, लोकांच्या आस्थेबद्दलचा तो निर्माण झालेला एक चांगल्या पद्धतीचा कळवळा आज आम्ही पाहिला तर सामाजिक भूमीमध्ये ही भूमिकेत ही फार गरजेची गरज आहे. फक्त आस्थाच असून चालत नाही, तर आस्थासोबत सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये राष्ट्र उन्नती कशी होईल याकडे दृष्टिक्षेप टाकणारी भूमिका आम्हाला मांडली पाहिजे. आणि जेव्हा या गोष्टीत आम्ही सगळ्या बाजूनं जर आम्ही याचा विचार केला तर हे देशाच्या हितासाठी, देशाच्या भूमिकेसाठी जर स्वास्थ्यवर्धक असतील तर नावं कोणाकोणाला ठेवायची आणि त्यांना मिळालेल्या दक्षिणेवर बाकीच्या जर लोकांच्या पोटदुख्या होत असतील तर खऱ्या अर्थानं या पोटदुख्या यांना इनोचे पाकिट चांगल्या पद्धतीने आणून दिले पाहिजेत. कारण की हजम म्हणजे पचन करण्यासाठी इनोसारखा रामबाण इलाज कोणता नाही. आणि या पद्धतीच्या बदहजमीचा प्रकार सामाजिक स्वास्थ्यासाठी जर विद्रोही प्रकार घडत असेल आणि या समाजात भूमिकेत याचं जर मीठ टाकण्याचं काम हे ही ही विचार करत असतील तर खऱ्या अर्थानं या देशाची भूमिका आणि या राज्याची बृहदता ह्याच्यात वास्तविकता म्हणजे अनुमती देत नाही.
कारण की या सगळ्या गोष्टी ज्या आम्हाला थोपल्या गेल्या आहेत ना, आणि आम्ही ज्या पद्धतीनं हळूहळू संकुचित होत चाललोय, संकुचित वृत्तीचं आमच्याकडून आमच्याकडून जी एक मांडणी होत आहे ती खऱ्या अर्थानं आज समाज व्यवस्थेला बाधक आहे. कारण की प्रत्येकाचा विचार आहे, प्रत्येकाची विद्वत्ता आहे, प्रत्येकाचा एक अवलोकन आहे आणि आपल्या अवलोकनाने, आपल्या विचाराने, आपल्या बोलण्याने जर हजारो भक्त आपले तयार होत असतील तर ह्याच्यावर कोणाची कोणाची मालकी आहे का? कारण की जोपर्यंत विचार पटत नाही तोपर्यंत कोणी कोणाला विचारत नाही. त्यामध्ये तुम्हाला त्या पद्धतीची भूमिका मांडावी लागेल, त्या पद्धतीने तुम्हाला बृहद व्हावे लागेल, त्या पद्धतीने तुम्ही सामाजिक पटलावर टिकले पाहिजेत. या सगळ्या गोष्टी सोडायच्या आणि विनाकारण दुसऱ्याच्या मर्मावर बोट ठेवून तुम्हाला स्वतःचं मोठेपण सिद्ध करायचं असेल ना, तर खऱ्या अर्थाने ही तुमची जी वृत्ती आहे ती समाजासाठी घातक आणि द्वेषपूर्ण आहे, हे तुम्ही तुमच्या हाताने सिद्ध करताय. वास्तविक स्वरूपात जी आज chakrawadi फक्त beed जिल्ह्यापुरती मर्यादित होती, आज महाराष्ट्राच्या पटलावर त्याची एक वेगळी महती निर्माण झाली. ज्या पद्धतीनं संभाजीनगर असो, नाशिक असो, सोलापूर असो किंवा इकडं नांदेड असो किंवा कोल्हापूर असो, इथले भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत, यांच्या माऊलीच्या दरबारात येऊन हजेरी लावतायत. माऊलींच्या संदर्भातून जी काही एक व्यापकता आणि जे काही विषय व्याप्त होत आहेत यामध्ये या सगळ्या गोष्टीची पोटदुखी चांगली नाहीये. आणि खऱ्या अर्थानं जर ह्याच पद्धतीच्या पोटदुख्या जर गजानन महाराज संस्थानाने वा वापरल्या असत्या, अक्कलकोट श्री क्षेत्र अक्कलकोटनं वापरल्या असत्या, तर या व्यापक दृष्टिकोनातून आम्ही आज या पद्धतीने समृद्ध झालोच नसतो. कौतुक करावं लागेल त्या गजानन महाराज संस्थानाचं की आजही सेवाभाव काय असतो आणि सेवेकरी काय असतात हे शिकण्यासारखं ते गजानन महाराज संस्थान आहे. कसल्याही पद्धतीची लूट नाही, कशा कशाही पद्धतीचा द्वेष नाही, कशाही पद्धतीचा मत्सर नाही. प्रत्येक आलेला हा भक्त हा सेवेकरून भक्त हा सेवेने मंत्रमुग्ध होऊन जावा आणि त्या परिसरामध्ये त्याच्या भक्तीचा जो एक कल्लोळ आहे तो परिसरामध्ये धुमधमावा, अशी प्रकारची व्यवस्था त्या शेवगाव संस्थानाने करून ठेवली. ज्या पद्धतीनं अक्कलकोट संस्थान आहे, अक्कलकोट संस्थान तर महाराष्ट्राच्या एक बाउंड्रीला आहे, म्हणजे सीमेवरती आहे. त्या सीमेवरती असताना सुद्धा कर्नाटक आणि महाराष्ट्राची जी भूमिका असून सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीची भूमिका आम्हाला पाहायला मिळते ती भूमिका आम्ही कधी आत्मसात करणार आहे. आणि जर आम्ही जर साधू संत महंत विचारवंत जर आम्ही संकुचित करत चाललो तर या भूमिकेत आमच्या सामाजिक भूमिकेत प्रबोधन करणार तरी कोण? त्यामुळं या अशा पोटदुख्या होणाऱ्या लोकांनी खऱ्या अर्थाने लवकरात लवकर इनूचं पाकिट प्यावं, ज्याच्याने तुमच्या पोटातलं जे गॅस आहे, तुमच्या पोटातली जी अपचनता आहे ती लवकर चांगली बरी हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. नमस्कार.